राज्यात नुकतेच विधानसभा निवडणुका पार पडल्या आणि महायुतीचं सरकार अस्तित्वात आलं. या निवडणुकीत कर्जत जामखेडचे महायुतीचे उमेदवार राम शिंदे यांचा पराभव झाला. मात्र शिंदे यांना पक्षाकडून एकनिष्ठेचं फळ मात्र मिळालं. शिंदे यांची विधानपरिषदेच्या सभापतीपदी वर्णी लागली. राज्यातील एक महत्त्वाचं संविधानिक पद आणि नगर जिल्ह्याच्या अनुषंगानं त्यांचं महत्त्व पाहता आमदार राम शिंदे यांचा नगर जिल्ह्यातील सर्वपक्षीय यांच्या वतीनं सत्कार सोहळा आज मोठ्या थाटात पार पडला. ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे, पद्मश्री पोपटराव पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत सर्वपक्षीय पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या वतीने राम शिंदे यांचा सपत्नीक सन्मान आणि सत्कार करण्यात आला.
की लोकसभा आणि विधानसभा संपल्याच्या नंतर जिल्ह्यातील सगळे पक्ष एकत्रित आणून असा हा कार्यक्रम आपण आयोजित केला आहे आणि एक चांगला त्याच्यातून संदेश देण्याचं काम देखील केलेलं आहे. आणि म्हणून मला निश्चितच माझ्या आणि माझ्या सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नेत्यांच्या कर्जत जामखेडमधील लोकांच्या मनामध्ये शल्य होतं की आपला पराजय झाला आणि म्हणून निश्चित पराजय झाल्याच्या नंतर सगळ्यांना दुःखही झालं. परंतु ज्यावेळेस मी सभापती झालो, अनेक पदासाठी चर्चा झाली, पण कर्जत जामखेडचा भूमिपुत्र म्हणून यशस्वी जरी झालो नाही तरी अहिल्यानगरचा सुपुत्र म्हणून महाराष्ट्रामध्ये मी यशस्वी झालो. अण्णांनी जे सांगितलं की कुठलाही डाग नाही आणि म्हणून मी तुमच्या सत्काराला आलो. मी माहिती घेतली, अण्णांनी फक्त दोनच माणसाच्या राजकीय कार्यक्रमाला आतापर्यंत हजेरी लावली. एक पहिले आर आर पाटील आणि मला वाटतं दुसरा मी. अशा पद्धतीनं शेवटी अशा थोरामोठांचे आशीर्वाद आणि त्यांनी बोललेलं केलेलं वक्तव्य ज्यावेळेस सार्वजनिक आणि सार्वत्रिक ठिकाणी येतं त्यावेळेस खूप मोठी जबाबदारी वाढते आणि त्या जबाबदारीने आपल्याला भविष्यकाळामध्ये काम करावं लागेल. डेकोरम आणि प्रोटोकॉल कितीही मोठा असला तरी सर्वसामान्याच्या हितासाठी वंचित, शोषित आणि दलितांच्या आणि विकासापासून कोसो दूर असलेल्या लोकांना मुख्य प्रवाहात आणि राज्यघटनेने दिलेल्या अधिकाराच्या कक्षेमध्ये जाऊन त्यांचा उद्धार झाला पाहिजे, त्यांचा सन्मान झाला पाहिजे, त्यांची प्रतिष्ठा वाढली पाहिजे, यासाठी योग्य ते कायदे करायचे, कायद्यामध्ये योग्य ती दुरुस्ती करायची, अशा पद्धतीची आपली जी जबाबदारी आहे ती येणाऱ्या कालखंडामध्ये निश्चित आपल्याला पार पाडावी लागेल. हे या सत्कार समितीच्या वतीने सर्वांनी एकत्रितरित्या हे सत्कार घडून आणला, त्यांचं मी मनापासून ऋण व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो. तुमच्या अपेक्षा आणि इच्छा आणि मला मिळालेलं पद आणि मला बजवायची कर्तव्ये मी पुढील कालखंडामध्ये अतिशय जबाबदारीने पार पाडेल. आपण सर्वच जण एवढ्या मोठ्या संख्येने माझ्यावर प्रेम व्यक्त करण्यासाठी उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी मनापासून आपले आभार व्यक्त करतो.